कवी, साई, आज काय खायचं मग?
डाळ खिचडी आणि मिरची भजी.
डाळ खिचडी आणि मिरची भजी. तुला काय खायचंय?
हा, गरम खा.
गरमा गरम.
मला आणि मिरची दलम मिरची डाळ खिचडी.
गरम मिरची भजी आणि डाळ खिचडी.
हो.
आणि तू ते एकावर एक शर्ट दोन का म्हणून घातले तर? हा.
मला तर तशी बारा बर्थडे.
तुझा बड्डे होय?
येतायला
तुझा नाही, तुझा बड्डे 15 ऑगस्टला आहे तुझा बड्डे.
खायला. याची खायला.
काय खायला?
तू.
काय पण?
चे.
केक होय?
हो.
बर बर, येऊ ना.
मी आतो ना.
बर बर.
डाऊन थनी.
बरं चला, आता तुमच्यासाठी मिरची भजी आणि
आणि गरम गरम
खिचडी बनवते, दाल खिचडी. हा.
हा.
चालते. श्री स्वामी समर्थ. चला तर मुलांची फरमाईश व्हिडिओमध्ये यायचं आहे आणि दाल खिचडी बनव आणि मिरची भजी बनव. तर त्याच्यासाठी बघा आपण एक वाटी तांदूळ घेतलेले आहेत. कोलम चांतारा तांदूळ आहे, कोणता घेतला तरी चालतो. आणि एका वाटीलाच खरं तर थोडीशी कमी डाळ आहे माझी, नाही तर एका वाटीला एक वाटी मुगाची डाळ आणि तुरीची डाळ घ्यायची अर्धी अर्धी. नंतर आपण कांदा कट करून घेतला आहे, टोमॅटो कट करून घेतलं आहे, नंतर हिरवी मिरची आणि कढीपत्ता पण घेतला आहे. जास्त साहित्य लागत नाही, झटपट होणारे आहे आणि टेस्ट म्हणा तर अगदी जबरदस्त अशी टेस्ट येते. तर आता आपण काय करू, तर स्वच्छ धुवून घेऊ तर तांदूळ आणि मूगडाळ आणि तांदूळ कसं दोन्ही मला धुवून घ्यायचं होतं. तुरीची डाळ घरची असल्यामुळे धुवायची गरज नाही, पण मूगडाळ ही पिवळी असलेली पॉलिशची, त्याच्यामुळं हे स्वच्छ दोन पाण्याने आपण धुवून घेऊ. तर दोन पाण्याने यासाठी म्हणलं की मला कोणतरी म्हणलं की शास्त्रामध्ये असं आहे की तांदूळ दोनच पाण्याने धुतले पाहिजे, कुठंतरी ऐकलं म्हणून मी म्हणलं दोन पाण्याने, असं काहीच नाही. तर आता मस्त स्वच्छ असं धुवून घेतले तांदूळ. आता इकडं कुकर ठेवलं आहे, कुकरमध्ये थोडंसं तेल टाकले आणि त्याच्यामध्ये मस्त एक चमचा मोहरी टाकली. मोहरी तडतडली की लगेच आपल्याला जिरे टाकायचे. तेल तापलेलं असल्यामुळं दोन्ही पण छान फुटले. नंतर याच्यामध्ये आपण हिरवी मिरची टाकून घेतली आणि कढीपत्ता पण टाकून घेतला. मस्त असं फ्रेश कढीपत्ता आहे. मी घरी छोटंसं झाड लावलेलं आहे, त्याचा कढीपत्ता एका दिवशी नक्कीच तुम्हाला झाडाचा पण व्हिडिओ दाखवणार आहे मी माझ्या इथल्या. तर आता कांदा टोमॅटो आपण टाकून घेतलं याच्यामध्ये. तर याला आता कुकरच मी हलवून मस्त असं खालीवरी करून घेतलं आहे. खरं तर चमचा पण घेणार आहे, पण कुकरने थोडंसं आधी हलवून घेतलं तसंच खालीवरी करून. नंतर चमच्याने आपण याला मस्त थोडंसं परतून घ्यायचं आहे. जास्त काय परतायची गरज नाही, थोडंसं परतलं तरी पण चालतं.
तर आता याच्यामध्ये आपण काय करू, हळद टाकून घ्यायची आपल्याला. चमचा मोठा आहे त्याच्यामुळे अर्धा चमचा हळद टाकून घेतली आणि अर्धा चमचा लाल तिखट टाकले, कारण की आपण तडका देणार आहोत तर त्याच्यात पण थोडीशी लाल मिरची वापरायची आणि हिरवी मिरची पण टाकली आणि मुलांना खायचं आहे त्याच्यामुळे थोडं तिखटाचं प्रमाण, आमची मुलं खातात पण जास्त तिखट बी नाही, थोडंसं मध्यम. आणि आता याच्यामध्ये थोडंसं परतलं की लगेचच आपण तांदूळ आणि डाळ मिक्स करून धुवून घेतलेलं ते टाकून घेऊ. तर मस्त याला खालीवरी करून घ्यायचे, छान मिक्स करून घ्यायचं. डाळ तांदूळ, डाळ खिचडी बनवताना तुम्हाला सांगते मी, तांदूळ आणि डाळीचं प्रमाण सारखंच घ्यायचं. जबरदस्त अशी डाळ खिचडी होते. मला वाटतं बाहेर जर कुठे गेलं तर तुम्ही अशी डाळ खिचडी जर घरी बनवून खाल्ली ना, बाहेरची विसराल खायची, इतकी जबरदस्त अशी होती ही. खरं तर डाळ खिचडी झटपट पटकन होणारी, जे बॅचलर लोक आहेत किंवा मुली कुठंतरी शिकायला येतात आणि रूमवर बनवून खातात त्यांच्यासाठी परफेक्ट रेसिपी बघा. आणि लहान मुलांचं तर आवडीची आहेचच, लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यालाच आवडणार आहे अशी ही डाळ खिचडी. तर आता पाणी टाकलं आपण आणि चवीनुसार मीठ टाकून आता याला शिजवून घेऊ. तर इकडं आता मस्त मिरची भजे कशाचे खातेत पण नाद आहे म्हणून, म्हणजे मला बी तुम्हाला बनवायला रेसिपी झालीच, पण आम्ही मोठे खातोनच, पण मुलांना नाद आहे म्हणून आपलं बनवायला लागले. वरचं पीठ काढून खातात, कारण की मिरची ही थोडीशी तिखट आहे, कमी तिखटवाली मिरची भेटली नाही त्याच्यामुळे थोडीशी तिखटवाली. आता मिरच्याला आपण मध्ये कट मारून घेतला आहे आणि त्याच्यामध्ये आपल्याला मीठ भरून घ्यायचं आहे. म्हणजे कसं आपण मिरची खाताना ना आळणीपणा लागणार नाही, मस्त ते मिठामुळं चवदार अशी मिरची लागणार. मी तर खाऊ शकते बघा मिरची भाज्यातली मिरची, तिखट जरी असली तरी. तर आता सगळ्या मिरच्या कट करून घेतल्यात, मीठ भरून घेतले, भरपूर अशी कोथिंबीर घेतली. आता एका टोकरीमध्ये आपण काय करू, बेसन पीठ घेऊन घ्यायचं आहे, कारण की घरूनच मी डाळ दळायला दिलेली होती, तेच बेसन पीठ आहे, तुम्ही कोणतं घेतलं तरी चालतं. आणि त्याच्यामध्ये हळद टाकली, लाल मिरची पावडर टाकली अर्धा चमचाच, भरपूर अशी कोथिंबीर टाकली आणि याला मिक्स केले. आणि याच्यामध्ये आमच्या कॅमेरामॅननी काय केलं, आज स्टँडला कॅमेरा लावला नव्हता, मुलाला धरायला लावला होता, आमच्या इथला भाडेकरू मुलगा आहे त्याला. त्यांनी काय केलं, जिरे मी चोळून टाकलेत हातावरती, ते शूटच केलं नाही खरं जर म्हणलं तर, पण जिरे नक्कीच टाका हातावर चोळून, मस्त अशी जबरदस्त चव येते मिरची भाज्याला. तर आता तसं पीठ मळून ठेवायचं, जास्त पातळ नाही घट नाही, मिरची भजे छान असे गेले पाहिजे, सोडले गेले पाहिजे, त्याला पीठ पण चिटकलं पाहिजे मिरच्याला. असं जास्त पातळ केलं तर मग चिटकणार पण नाही, घट केलं तरी पण नाही. तर तेल गरम झालं, तेल टाकून घेतलं होतं, मस्त गरम झालं की एक एक असा मिरची भाजा सोडून घ्यायचा, कारण की हे पटपट व्हिडिओ घेतलाय खरं जर म्हणलं तर, कारण की दोन्ही रेसिपी शूट केल्यामुळं व्हिडिओ भरपूर मोठा होत होता, म्हणून थोडं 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 शूट करून घेतलंय. आज स्टँडला याच्यामुळं ना आज भरपूर कंटाळा आला होता, स्टँडला लावायची इच्छाच नव्हती, म्हणून त्याला म्हणलं थोडंसं चल आणि मला मदत कर व्हिडिओ काढू लागायला, मग तो आला. तर मस्त बघा मिरची भजे तयार आहेत आपले. आता दुसरं हे गाणं असाच आपण सोडून घेऊ. तर जबरदस्त अशी चव, जास्त साहित्य दोन्ही पण या रेसिपीत ह्याला दोन्हीला पण जास्त साहित्य लागत नाही, झटपट होणारे आहे. म्हणजे संध्याकाळच्या जेवणात असं झटपट काहीतरी टेस्टी टेस्टी खायचं म्हणलं तर नक्कीच बनवू शकता. तर इकडे बघा मस्त आपली खिचडी तयार आहे. आता ही खिचडी तुम्ही म्हणता घट्ट कशी झाली, मला माहीत नाही बरं का, त्या म्हणजे बाकीचे असे पातळ कसे डायरेक्ट दाखवतात, पण खिचडी ना शिजवल्यानंतर किती जरी पाणी टाकलं का तरी पण ती घट्ट होते. नंतर त्याला थोडंसं पाणी टाकून पातळ बनावं लागते. किंवा मग जास्त जर पाणी आपण खिचडी शिजवताना वापरलं तर कुकरच्या शिट्टीमधून पूर्ण ते फुसफुसून वर येतं. आणि बघा माझी जादू अशी झाली की मी 2 चमचे सोबतच हलवायला घेतले, तर नंतर एक काढून टाकला आणि पाणी टाकून आता याला आपल्याला थोडीशी पातळ बनवून घ्यायची. मिठाचं प्रमाण बघायचं आणि चवीनुसार वाटलं तर मीठ तुम्ही टाकून घेऊ शकता, पण मला नाही लागत त्याच्यामुळं मी नाही टाकणार. आता मस्त वरून कोथिंबीर टाकून घेऊ. तर मस्त अशी बघू शकता झाली पातळ पातळ खिचडी. थोडंसं पाणी टाकलं का, मी गारच टाकले, गरम जरी टाकलं तरी पण चालतं. तर मस्त बघा याला छान आता चुटचुटून द्यायचं, कारण की गार पाणी टाकल्यामुळं थोडंसं याला चांगलं चुटचुटून देऊ, म्हणजे याची चव पण जात नाही, अजिबात चव जात नाही गार किंवा गरम पाणी नंतर टाकल्यानंतर, तुम्हाला जर असं वाटत असेल तर. आणि आता आपण मस्त त्याला तडका देणार आहोत. चांगली चुटचुटली तडक्यासाठी आता तडका पॅनमध्ये आपण तेल टाकून घेतलं. तेल गरम झालं की लसूण घेतला होता एक कुडी, तो ठेचून घेतलाय, तो ठेचलेला लसूण त्याच्यामध्ये टाकून घेतला. तुम्ही कट पण करू शकता, पण ठेचल्यानंतर चव त्याची वेगळीच असती. नंतर आपण लाल मिरच्या त्या टाकून घेतल्यात, वाळलेल्या लाल मिरच्या. मस्त असा जबरदस्त तडका झाला पाहिजे म्हणून. आता ह्याला मिरची आणि लसूण थोडासा लसूण लालसर झाला की याच्यामध्ये आपल्याला बेटकी मिरची पावडर टाकायची, कारण की कलर मस्त जबरदस्त असा कलर येतो त्याला. आणि थोडासा गरम मसाला टाकून घ्यायचा. आता याला छान मिक्स करून घेऊ तर आणि मस्त असा दाल खिचडीवरती याचा तडका मारून घेऊ तर. आणि मस्त बघू शकता तडका मारल्यानंतर आपल्या खिचडीचा, दाल खिचडीचा कलर पूर्णपणे चेंज होतो, कारण की आपण तेलाने तर आहेच, पण बेटकी मिरची पावडरने मस्त असा छान असा अगदी परफेक्ट हॉटेलसारखी आपली डाळ खिचडी तयार आहे. मिरची भजे पण तयार आहेत. आता प्लेटमध्ये आपण काढून घेऊ. तर मस्त अशी जबरदस्त दाल खिचडी, त्याच्याबरोबर मिरची भजे. तुम्हाला पापड तळायचा असला तर पापड, लोणचं जे आवडतं ते घेऊ शकता. आणि मस्त असं वरतून तुपाची धार टाकून खाऊ शकता.
आले पप्पा.
नक्की नक्की नक्कीच ट्राय करा. आमचा मुलगा छोटा मधी मधी करतोच. आणि वरून बघा तुपाची धार टाकली मस्तपैकी आणि छान मिक्स करून घ्यायचं. तूप थंडीने घट्ट झालेलं आहे त्याच्यामुळं पातळ करून घेतलं नाही, घट्ट तसंच टाकले. जबरदस्त आपली दाल खिचडी तयार आहे. माझे व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. साध्या आणि सोप्या भाषेतले व्हिडिओ असतात, तुम्हाला नक्की नक्कीच आवडतील. आणि मी काही व्लॉग पण शूट करणार आहे, ते पण तुम्हाला नक्कीच वेगवेगळे बघायला भेटतील. रेसिपी तर असणार आहेतच.
Yummy. Yummy.
पूर्ण खा ना तू. गरम आहे, भारी झाली.